नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
Jath नगरपरिषद निवडणुकीत शहरातील जनतेने शिंदेसेनेच्या मागे ठाम उभे राहून माननीय सलिमभाई गवंडी यांना मोठ्या मताने निवडून द्यावे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लढवित आहोत आणि जत शहरामध्ये आणि जत तालुक्यामध्ये पण लढवित आहोत. याचं कारण असं आहे की आज लोकांना पर्याय मिळाला पाहिजे. आज तुम्ही सर्वत्र बघितलं असेल की आज जो जत तालुक्याला जो निधी आलेला आहे तो म्हैसाळचा जो आहे दोन हजार कोटी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी योगेश जानकर साहेब संपर्क प्रमुख असताना दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आज जत तालुक्यामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटीचे आता जे पाईपलाईन चालू आहे ते आमचे नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज जत शहराची जी नगरपालिका आहे दहा कोटी जो निधी मंजूर झालेला आहे तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. आता जो R T O office M H एकोणसाठ असेल किंवा ते पर्यटनमधून काही निधी असेल तो आमच्या प्रताप सरनाईक साहेब यांनी दिलेला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून उमदी येथे एम I D सीचं काम थोड्या दिवसात चालू होणार आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर लाडकी बहीण असेल जे एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केली, तर या सर्व लाडक्या बहिणी आणि जतमधील सुज्ञ मतदार शिवसेनेच्या पाठीशी राहील याची मला ग्वाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आमचे सलीम गवंडीबाई आणि जे त्यांच्यासोबत असलेले आमचे सर्व नगरसेवक निवड बंधू आणि भगिनी निवडून येतील आणि जत शहर त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकेल याची मला खात्री आहे. आणि लोकांना अजून एक हे सांगतो की नगर विकास खात्याचे मंत्री आमचे एकनाथभाई शिंदे असल्यामुळेच ते जत तालुक्याचे प्रत्येक वार्ड असेल, आज तसं बघायला गेलं तर महिलांना बाथरूमची सोय कुठं नाही, पुरुषांना नाही, रस्ते नाहीत, गटरी नाहीत. तर आज जत शहरामध्ये यायचं म्हणलं तर लोक जत नाही आलाय का असं म्हणतात. म्हणजे ते आपण दिसतोय की जतचं आहे. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणाच्या पाठीशी जत शहरांनी आणि तालुक्यातील सर्व लोकांनी मतदारांनी राहावं असं मी आवाहन करतो. थांबतो. जय महाराष्ट्र.